नागपुरात राईट टू एज्युकेशन अंतर्गत सुरू असलेल्या घोटाळ्याचा पर्दाफाश झी चोवीस तासनं केलाय. शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी या बातमीची गंभीर दखल घेतली आहे आणि कारवाई करण्याचे आदेश दिलेत. गरीब मुलांच्या शाळा प्रवेशाच्या अधिकारावरती श्रीमंतांकडून श्रीमंतांकडून कसा डल्ला मारला जातोय, पाहूया त्या संदर्भातला हा रिपोर्ट.
नागपुरात RTE घोटाळा, गरीब मुलांच्या शाळा प्रवेशावर डल्ला, एकोणीस पालकांवर गुन्हा, एकाला अटक. गरीब विद्यार्थ्यांना चांगल्या शाळांमध्ये प्रवेश मिळावा यासाठी राज्य सरकारनं RTE अर्थात राईट टू एज्युकेशन कायदा केला. मात्र गरीब मुलांच्या शाळा प्रवेशावर भलतेच लोक डल्ला मारत असल्याचा धक्कादायक घोटाळा नागपुरात उजेडात आलाय. झी चोवीस तासनं या घोटाळ्याचा पर्दाफाश केला. खोटी प्रमाणपत्र सादर करून RTE अंतर्गत प्रवेश घेण्यात आले. या प्रकरणी शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीनंतर सीताबर्डी पोलीस ठाण्यामध्ये तब्बल एकोणीस पालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यापैकी एकाला पोलिसांनी अटक केली आहे.
काही पालकांनी जातीचे दाखले हे खोटे बनावट तयार करून त्याच्या अनुषंगाने ॲडमिशन मिळवलेले होते. त्या पद्धतीने जे भवन स्कूल आहे त्या ठिकाणचे अकरा पालक आहेत, त्यांची चौकशी झाल्यानंतर त्या ठिकाणी हे असं निदर्शनास आले की त्यांनी खोटी कागदपत्र, बनावट कागदपत्रांतर्गत RTE अंतर्गत ॲडमिशन झालेले आहे. त्याच्या अनुषंगाने झेडपीचे जे विस्तार अधिकारी आहेत त्यांची समिती माननीय सी ओ मॅडम यांनी नेमून त्याच्या अंतर्गत चौकशी झाल्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आम्ही त्याच्या अंतर्गत तपास पुढील करत आहोत.
धक्कादायक बाब म्हणजे काही एजंटच्या माध्यमातून हे शाळा प्रवेश घेण्यात आले होते. त्या एजंटचा आता शोध पोलिसांनी सुरू केला आहे. संबंधित एजंट आणि प्रशासकीय अधिकारी यांचं काही संगनमत आहे का याचाही तपास केला जातोय. दरम्यान RTE घोटाळ्याची गंभीर दखल शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी घेतली आहे. या प्रकरणी योग्य ती कारवाई होईल अशी ग्वाही केसरकर यांनी दिली. हा गंभीर प्रकार उघडकीस आणल्याबद्दल शिक्षण मंत्र्यांनी झी चोवीस तासचे खास आभार मानले.
झी चोवीस तासने एक चांगला विषय त्या ठिकाणी उचलून धरला आणि त्याप्रमाणे ॲक्शनसुद्धा झालेली आहे. ही ॲक्शन नागपूर जिल्हा परिषदेच्या वतीने झालेली आहे आणि माझी खात्री आहे की असं जर कोणी करत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
गरीब बालकांसाठी सरकारनं मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची सोय केली. त्यासाठी प्रत्येक शाळेत पंचवीस टक्के जागा दुर्बल आणि वंचित घटकांच्या विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवल्या. मात्र खोट्या कागदपत्रांच्या आधारे सरकारच्या मूळ योजनेलाच कसा हरताळ फासला जातोय हे नागपुरातल्या RTE घोटाळ्यामुळेच उघड झालंय. केवळ नागपुरातच नव्हे तर राज्याच्या इतर भागातही असे घोटाळे होत असतील तर त्यावर अंकुश घालण्याची गरज आहे. अमर काणे, झी चोवीस तास, नागपूर.